हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही निघालेले आहे गावी. ॲक्च्युली सगळेजण जात आहेत गावाकडून शहराकडे आणि आम्ही जात आहे गावाकडे. आमचं थोडंसं उलटं चाललेलं आहे सध्या. तर हे ॲक्च्युली जिकडं आम्ही ट्रॅव्हल्स वगैरे पकडणार आहे तिकडचा हा सीन आहे. मग बसल्या ठिकाणी म्हणजे की घरातून निघताना थोडंसं घाईघाईमध्ये होते म्हणून काही लक्षात आलं नाही व्हिडिओ काढण्यासाठी. मग इकडे गाडी ट्रॅव्हल्सकडे आल्यावर मग थोडंसं फोटो वगैरे काढला आम्ही. आणि घरातून बाहेर निघालं नाही की मुलांचं खाणं चालू झालं. आणि मस्त खूप थोडंसं जास्त वाट काही पाहिलं नाही, 10-15 मिनटं बसलं तोपर्यंत थोडंसं फोटोशूट वगैरे केलं, व्हिडिओ शूट केला. आणि त्यानंतर मग आम्ही निघालेलं आहे ट्रॅव्हल्सनी आमच्या गावी. आता उन्हाळा तसं खूप जास्त आहे, गावाला जायचं ॲक्च्युली प्लॅन नव्हतं, पण मुलांचं थोडंसं मूड बाय मूड की नाही गावाला जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे म्हणून. कारण दिवाळी पण मी जास्त जात नाही गावाकडे दिवाळीला, त्याच्यामुळे म्हणले की नाही ठीक आहे, थोडंसं अजून पण वेळ आहे, जाऊन येऊया. कारण असं बी 14-15 तारखेपर्यंत चालू होतात, एक 10-12 दिवस राहून यायचं मग आपण परत आपल्या गावी. मग आता हे स्लीपर कोच आहे आणि सीट ॲक्च्युली खालचं पाहिजे होतं आम्हाला, पण कसं थोडंसं जर त्या जसं सीझन असल्यामुळे सीट भेटत नाही प्रॉपरली जसं आपल्याला पाहिजे तसं. वरती असलं की उतरायला, चढायला, वॉशरूमला, जेवायला सारखं ये जा वर खाली करावं लागतं, मग थोडंसं त्रास होतो लेडीज असलं की. पण सीट फुल होते सगळे, जागा नव्हती काही नाही, म्हणून ते वरची सीट भेटली आम्हाला त्या दिवशी. मग आम्ही मग बसलो, काय करणार आहोत, ऑप्शन नाही आहे काही नाही, त्याच्यामुळे बसलो होतो आणि निघालो आता आम्ही. आता जात आहे. तर थोडंसं व्हिडिओ ॲक्च्युली मला प्रवास होत नाही तसं, वोमिटिंगचा मला त्रास होतो, मी गेले की गाडीमध्ये झोपी जाते. पण थोडंसं गेले गेले की थोडं बरं वाटतं ना, मग नंतर मग कसं ते गाडीचं श्वासाने कसं एक वेगळीच वोमिटिंगची फिलिंग येते, मग मी झोपी जाते. थोडंसं उगं व्हिडिओ शूट केलेलं आहे, थोडंसं उजेड वगैरे येत होतं, कारण उन्हाळा आहे म्हणजे जे सूर्य उशिरा मावळतो, त्याच्यामुळे जास्त उजेड होतं वगैरे. मग थोडंसं फोटो वगैरे काढलेलं आहे. तेवढी गोरी नाही आहे मी, उजेड आल्यामुळे चेहऱ्यावरती गोरं दिसते. आता मुलं मोठे झालेले आहे, त्याच्यामुळे एक जागा पण ॲक्च्युली पुरत नाही आहे. 2 सीट आहे, एक बेडसारखा असतो स्लीपर कोच, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पण आता समर्थ माझ्यापेक्षा मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळे जागा प्रॉपरली पुरत नाही आहे. आणि ते बसले थोडेसे आणि गाडी जात आहे, मी व्हिडिओ काढत आहे आणि मुलं एन्जॉय करत आहे. तर हा एक मेमोरेबल मुमेंट असून जातो आम्हाला, चांगलं वाटतं प्रवास करायला, पण त्रास होतो म्हणून थोडंसं हे होतं, अवॉइड करायचं. आणि श्री बघा किती खुश आहे, कारण मुलांचीच हट होती की आम्हाला गावाला जायचं आहे आणि ती हट पुरवली गेली, त्याच्यामुळे बिचारा खूप खुश आहे. मन में बहुत सारे लड्डू फूट रहे हैं श्री के. त्याचा स्माईल बघा आणि मस्त एन्जॉय करत आहे त्याची जर्नी तो.
विंडो सीटला बसलेला आहे आणि बाहेरचं सीन बघत आहे. कसं त्याच्यासोबत फोटो काढला होता म्हणून ह्याला पण फोटो काढायचं म्हटलं, त्याच्यासोबत बी एक फोटो काढले. आणि आता आलेली आहे आम्ही डिनर करण्यासाठी. तिकडेच ट्रॅव्हल्स थांबवली आहे रस्त्यामध्ये. मी तसंच चपाती वगैरे घेऊन आली होती घराकडून, चपाती आणि त्यांच्यासाठी भाकरी. <clears throat> कारण की रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो तर चपाती खूप छोटे छोटे राहतात, फुलके टाईपमध्ये, आणि ते खूप जास्त पैसे चार्ज करतात. तर मी नेहमी तसंच करते, फक्त चपाती भाकरी जे असतो आपल्याला ते बांधून घ्यायचं. एक दोन एखादी भाजी जी आवडली ती एक दोन भाजी घेऊन घ्यायची आणि दाल खिचडा वगैरे घेऊन घेतलं की थोडंसं मुलांना वाटतं की नाही बाबा आम्ही हॉटेलमध्ये पण खाल्लेलं आहे आणि काही जास्त पण हे होत नाही, कारण चपाती जास्त लागून जाते. मग एक दोन भाजी घेतली होती, एक काजूची भाजी आणि दुसरी शेवभाजी. आणि मस्तपैकी जेवण झालं. म्हणजे कसं पैशाचं पण थोडंसं हे होऊन जातं, कारण किती असलं ना मग मुलं कसं करतात, घरी थोडंसं कमी जेवतील पण बाहेर जेवायला गेलं ना मग किती जेवू की काय करू की असं वाटतं त्यांना. मग मी घरीच चपाती आणि भाकरी जी आहे ते आम्ही घरातूनच घेऊन जाते आणि जी काही आपल्याला आवडली भाजी आहे, एक दोन भाजी दाल खिचडा वगैरे घेतलं की काम संपलं, 500 रुपयेमध्ये होऊन जातो. मग मस्तपैकी घरी आलो मम्मीकडे आणि आंघोळ वगैरे करून, आणि त्याच दिवशी आईचा जीव असा असतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी जसं म्हणलं जातं, ही खरंच आहे, खरंच आहे. आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी मम्मीनं 1 किलो खवा घेतला आणि जामून बनवण्यासाठी चालूच होती तयारी. मग मी मम्मीला थोडंसं मदत करू लागले. आलं येईपर्यंत सगळं स्वयंपाक तयार होता. तरी आल्यावर आधी दूध बिस्किट चहा वगैरे झालं, मग आंघोळ वगैरे बोलत बसलो थोडंसं. आंघोळ वगैरे करून मग थोडंसं सगळे कामं वगैरे आवरून मग मस्त निवांतपैकी आम्ही जामूनची तयारी करायला लागलो, कारण खवा त्याच दिवशी घेतला होता आणि मम्मीकडे काही फ्रीज नाही आहे, त्याच्यामुळे कसं खवा खराब होऊन जाईल. आणि लेकरं आलेले आहेत, म्हणजे आम्ही आलेले आहेत आणि परत माझा भाऊ जे आहे, माझा सख्खा भाऊ तो आहे, मावशीचा माझा मुलगा आहे, माझी पुण्याची जी बहीण आहे तिचे 2 मुलं आहेत, सगळे आहेत. म्हणजे लेकरं खातील बाबा असा आईचा जीव असतो. तर बनवलो आम्ही 1 किलो खव्यामध्ये मी जे आहे ते मम्मीला सांगितलं, मैदा टाकायचं होतं मम्मीचं मग, पण मी म्हणले की मैदापेक्षा मैदा कसं थोडंसं जास्त चिकट असतो, त्याच्यापेक्षा गव्हाचं पीठ आपण टाकूया त्याच्यामध्ये तर चांगलं होईल. मी माझ्या पद्धतीनं केलं तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठच टाकलं होतं मी. तर खवा एकदम प्युअर खवा होता, गावाकडचा जसं प्युअर खवा भेटतो, तर त्याच्यामध्ये पूर्ण 1 किलो पीठ घातलं होतं. म्हणजे 1 किलो खवा 1 किलो पीठ म्हणजे 2 किलोचे असे जामून आमचे तयार झाले होते. पूर्ण दिवस गेला होता तळायला, कारण जामून कसं एकदम लो फ्लेमवरती तळलं जातं, जेणेकरून ते मध्ये कच्चं राहत नाही आणि चांगले फुलतात ते. तर पूर्ण दिवस गेला होता त्या दिवशी तळायचा. थोडं मम्मी तळली, थोडं मग मी तळली, मग थोडं बसायचं, मग थोडं तळायचं असं. आणि हे आता हे संध्याकाळचं आहे, म्हणजे पूर्ण दिवस त्याच्यामध्ये गेला सगळं, कारण कामं वगैरे आवरून मग ते थोडंसं भिजू दिलं आम्ही अर्धा एक तास ते पीठ मळून.
आणि मग करायला तळायला सगळं ही संध्याकाळी मग मम्मीने एकीकडे पाक केला आणि त्याच्यामध्ये जामून म्हणजे टाकून दिलं. जामून तळलं, त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी पाक केला, कारण गरम तर खूप होत होतं ना, त्याच्यामुळे संध्याकाळीच पाक आणि एकीकडे स्वयंपाक दोन्ही पण होऊन जाईल म्हणून दोन्ही त्या रात्रीच म्हणजे केलं आम्ही. आणि पाक कसं गरम राहतो, मग जामून बरोबर त्याच्यामध्ये सोकून घेतो रस, म्हणून त्याच्यामध्ये आता मम्मी टाकत आहे. आणि जामून खूप चांगले हे झालेले आहेत. आम्ही जे घरात सर्वात मोठा पातेलं आहे तेच ठेवलेलं आहे इकडे, कारण जामून खूप जास्त होते, पाक वगैरे होते. आणि आता हे जामून खूप चांगले झालेले आहेत. इक्वल क्वांटिटीमध्ये आम्ही पीठ टाकलेलं आहे, तरीसुद्धा खूप त्याच्यामध्ये थोडंसं पीठ तळताना आपण सोडा टाकायचं आणि त्याच्यामध्ये पीठ दुधानेच पीठ मळायचं. एकदम भारी असं जामून खवाचं होतात. रेडीमेड जो असतो आणायचं त्याच्यामध्ये कमी बसतात जामून, पण जे खवा घेऊन करतो आपण त्याच्याने जास्त होतात. आणि संध्याकाळी परत जे मेनू होता आपले धिरडे रस, जसं कर्नाटकचे तुम्ही असेल किंवा महाराष्ट्राकडचे असेल तर तुम्हाला धिरडे रस हा पद्धत माहिती असेल. धिरडे रस मम्मीने परत संध्याकाळी केला होता. आणि जो दुसरं बसलेला आहे तो माझा मावशीचा मुलगा आहे, तो पण होता, बहिणीचे पण दोन मुले आलेले आहेत, सगळे आलेले आहेत. मग एक चांगलं वातावरण असं वाटतं घरामध्ये. मग त्या दिवशी मग सगळं दिवसभर जामून बनवलं आणि परत मग संध्याकाळी धिरडे रस जेवायला बसलेलो आहे आम्ही सगळेजण, म्हणजे आम्ही जेवतो आहे, मम्मी बनवते. एक माहेरच असतो जिकडं आपण बसून आपल्याला आयते कोणीतरी देते, कारण माझ्या घरी तर जोपर्यंत मी तिघांना जेवू घालत नाही मला जेवायला भेटत नाही, कारण मी तिकडे एकटीच आहे, म्हणजे मला करावंच लागतं तिकडं. आणि हा माझा भाऊ आहे, तो माझा सख्खा भाऊ आहे. आणि हा जो खाली बसलेला आहे तो मावशीचा भाऊ मुलगा आहे, म्हणजे मावस भाऊ आहे, तो पण आलेला आहे. त्याच्यामुळे चांगलं असं वातावरण वाटतं की नाही बाबा सगळे आलेले आहे तर चला काहीतरी एक नवीन पदार्थ बनवूया म्हणून असं. आणि हे जे दोन आहेत ते माझी बहिणीची मुली आहेत. आता मी पण बसणार आहे जेवायला, कारण आधी ते बच्चा पार्टी आहे तर आधी त्यांना बसवलं गेलं, कारण त्यांना मग आम्ही त्यांना सोडून आम्ही जेवलं की मग त्यांना जास्त भूक लागते, मग त्यांना आधी बसवलं, त्यांचं झालं तर मी बसणार आहे. मग एक एक जण, कारण धिरडे कसं गरम गरम चांगलं लागतं, तसं एरवी तर आम्ही सगळं एकत्र बसून जेवतो, पण एखादं असं काही पदार्थ असलं जे गरमच चांगलं लागतं, डोसा असो किंवा असं हे धिरडे रस असो, धिरडे कसं गरम चांगलं लागतात, म्हणून मम्मी मग सगळ्यांना एक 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 बनवून देत होती. मग जसं सगळ्यांचं धिरडे झालं, आता बघा सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता मी बसते, सगळेजण भात वरण खात आहे आता, आणि मी आता धिरडे रस खायला बसणार आहे. तुम्ही पण या धिरडे रस खायला. आणि माहेरचा हाच आनंद आहे जो खूप मला चांगला वाटतो. मला किचन स्वयंपाक करायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी माहेरी आले तर अजिबात किचनकडे जात नाही. दुसरं वरचं काही काम असतं तर मला सांगा, असं माझं म्हणणं असतं. आणि मम्मी जाऊ पण देत नाही, सगळी कामं करतात ते. तर आवडला ब्लॉग तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.